मंडळी, आज आपण काश्मिरी दम आलू ही रेसिपी बघत आहोत. चवीला खूपच मस्त अशी ही भाजी होते. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी आहे. पोळीबरोबर, नानबरोबर, कुलच्याबरोबर, भाताबरोबर ही भाजी छानच लागते. मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता बघा, दम आलूसाठी ना आपल्याला असे छोटे छोटे बटाटे लागणार आहेत. एक 10 ते 12 बटाटे मी घेतलेले आहेत, भाजीवाल्याकडे सहज मिळतात. आता याच्यामध्ये पाणी घालून कुकरला आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात बरं का. हे बटाटे जास्त शिजवून उपयोग नसतात, त्यामुळे 2 ते 3 शिट्ट्या बास होतात. हे बघा, अशा प्रकारे आपले हे बटाटे शिजलेले आहेत. आता शिजलेल्या बटाट्यांची सालं काढून घेऊयात. इथं तुम्ही बघू शकता अगदी प्रॉपर असे आपले बटाटे शिजलेत, जास्त ओव्हरकुक झालेले नाहीत आणि कमी सुद्धा शिजलेले नाहीयेत. आता सालं काढून झाल्यानंतर अशा पद्धतीनं हे बटाटे टोचून घ्यायचे. त्याच्यामुळं काय होतं, आपण जो मसाला करणार आहे तो आतपर्यंत चांगला मुरतो आणि batata चवीला छान लागतो. तर कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम केलं आणि त्यामध्ये हे बटाटे सोडते. आपल्याला हे शॅलो फ्राय करायचे. छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला बटाटे ह्या तेलामध्ये परतून घ्यायचे. आता आपण हे बटाटे टोचून घेतले, त्यामुळे मस्त आतपर्यंत ते शिजले जातात. हे बघा, असा मस्त रंग येईपर्यंत आपल्याला हे बटाटे तेलामध्ये परतून घ्यायचे. बाहेरनं छान कुरकुरीत असं ह्याचं आवरण झालेलं आहे. आता हे बटाटे आपण काढून घेऊयात. आता ह्या काश्मिरी दम आलूसाठी आपल्याला काश्मिरी लाल मिरच्या लागणार आहेत. त्या रंगाला खूप छान असतात आणि चवीला फार तिखट नसतात. ह्या आपल्याला एक तासभर भिजवत ठेवायच्यात. त्याच्याबरोबर 8 ते 10 काजू पण आपण भिजवत ठेवले. आता ह्याची आपण पेस्ट करून घेऊया. मिक्सरमधनं थोडं पाणी घालून हे बघा अशा पद्धतीनं ह्याची पेस्ट करून घ्यायची. आता आपल्याला टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची. त्यासाठी मी एक टोमॅटो रफली कट केलेला आहे. त्यामध्ये अर्धा इंच आलं आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घातल्यात. ह्याची सुद्धा आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, ही अशा पद्धतीनं. आता आपल्याला एका वाटीमध्ये दही घेतलेलं आहे. 2 चमचे मी दही घेतले. दही फार आंबट असू नये, गोडसर दही घ्यायचं. त्यात 1 चमचा कसुरी मेथी हातावर चोळून घातली, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धनेपूड घातली. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर ह्याच्यातच आपण हिंग आणि हळद घालून पुन्हा मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. बघा, आपली काजू मिरचीची पेस्ट तयार झाली, टोमॅटो आलं लसूणची पेस्ट तयार झाली आणि ही दह्याची पेस्ट तयार झाली. बटाटे तयार आहेत. आता भाजी करायला घेऊ. प्रथम 2 चमचे तेल गरम केलं आणि त्यामध्ये मी टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे. ही पेस्ट आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे.
ह्याच्यावर झाकण ठेवून गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून 1-2 मिनिटाकरता मी मिश्रण शिजवून घेतलं. आता यामध्ये तयार केलेली काजू आणि काश्मीरी मिरची याची पेस्ट घालूया. ती सुद्धा आपण चांगली परतून घेऊया. आता हे मिश्रण चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचंय. बघा मिरचीमुळे किती सुरेख रंग आलेला आहे. मिश्रण चांगलं परतून घ्या. पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण हे मिश्रण शिजवून घेऊ. आता याच्यात काजू घातलाय त्यामुळे ही पेस्ट चांगली परतावी लागणार आहे. बघा आपली ही पेस्ट परतून तयार आहे. आता आपण यामध्ये दह्याची जी पेस्ट तयार केलेली आहे ती घालूया. सगळी पेस्ट आपल्याला इथं लागणार आहे. पुन्हा एकदा मिश्रण आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं गरम पाणी घालायचंय. थोडंसं पातळ अशीच ही ग्रेव्ही करायची, कारण आता ह्याच्यामध्ये जेव्हा आपण बटाटे घालू तेव्हा बटाटे ग्रेव्ही शोषून घेतात आणि ही भाजी दाटसर होतेच. हे बघा इतपत पातळ तरी हे आपल्याला मिश्रण ठेवायचंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि आपण जे बटाटे शॅलो फ्राय करून ठेवलेत ते बटाटे ह्याच्यामध्ये घालूया. आता इथं मी 3 ते 4 जणांना पुरेल एवढी ही भाजी केलेली आहे. सगळे बटाटे आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि 3 ते 4 मिनिटाकरता हे मिश्रण पुन्हा एकदा उकळून घेऊया. पुन्हा मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून एक 3 ते 4 मिनिटाकरता शिजवून घेते. 3 ते 4 मिनिटं झालेत. बघा बटाट्यांनी ग्रेव्ही शोषून घेतली आहे आणि ही भाजी आपली चांगली दाटसर झाली आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ही आपली काश्मिरी दम आलू खायला तयार आहे. चवीला खूपच सुंदर अशी ही भाजी होते. पोळीबरोबर, नान बरोबर, कुलचा बरोबर आणि अगदी भाताबरोबर सुद्धा ही भाजी छानच लागते. मग मंडळी, कशी वाटली ही काश्मिरी दम आलू? आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. ही भाजी नक्की ट्राय करा आणि कशी झाली तेही कमेंट करून सांगा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमी दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.